मध्ये काय आहे की ऑटोमेशन येऊन राहिले ना, ए पी I development होते, रोज काही नवीन नवीन होते. ते डेव्हलपमेंट होत होत असताना एखादं टूल आपलं ऑपरेशन आपल्याला खूप चांगलं जमतंय, पण त्याच्यातच ऑटोमेशन आलं तर आपली व्हॅल्यू कमी होऊन जाते. येते का लक्षात? म्हणजे मी आता पाच वर्ष सहा वर्षापूर्वी तेच करत होतो, तेव्हा मी सांगितलं होतं की बुवा एक पीडीएफ इन्सर्ट केली, ते बीम सगळे एकाच लेवलला असतील, प्लान मी आणि ते स्केल टाकली आपण इन्सर्ट करताना. तुम्ही आता कोण जे जे लोक मॉडेल किंवा कोऑर्डिनेशन मॉडेल वगैरे इम्पोर्ट करतात ना, I F C model असेल, पीडीएफ असतील, तर तिथं स्केलचा ऑप्शन असतो, कोऑर्डिनेटचा ऑप्शन असतो. त्याच्याप्रमाणे आपल्याला आहे त्या जागेवर त्या मॉडेलचं स्टाफ आणता येतो, म्हणजे जो स्टार्टिंग पॉईंट म्हणू आपण ना. तर तसं आपल्याला एक पीडीएफ आणली आणि एका ठिकाणी ठेवली एका फ्लोअरवर आणि सर्टन ऍप्लिकेशन ते जे आहे ते रन केले ना, तर अख्खेच्या अख्खे मेंबर ऍड होऊन येतात. कळते का माझं? जर त्याची लेवल वर खाली असेल मायनस प्लस, तर फक्त ते एका लेवलला येतात, जे मायनस प्लसले असतात ते कमी जास्त वर खाली करावं. ही टेक्नॉलॉजीची ग्रोथ आहे. त्या दृष्टिकोनाने आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे. मग मी तुम्हाला एक ऍप्लिकेशन सांगितलं, असं कितीतरी ऍप्लिकेशन टेकलाचे. तुम्ही युट्यूब बघता, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघता ना, तर अजून इंस्टाग्रामवर तर अजून कोणी एवढा भारी प्लेअर आला नाही की तो इंस्टाग्रामवर मी असं केलं ऍप्लिकेशन तयार आणि तो टाकतोय इंस्टावर किंवा फेसबुकवर पब्लिश करतोय वगैरे वगैरे. ते काय करताय, कंपनीच्या सीईओला ईमेल टाकताय, मेसेज करताय आणि सांगताय की sir we have certain kind of solutions, please give us opportunity to demonstrate. कारण की ते तुम्ही थोडी ना विकत घेणार आहे त्यांच्याकडनं ऍप्लिकेशन, बरोबर आहे का चुकीचं आहे? ऍप्लिकेशन कोण विकत घेईल? आता आपण एच आरचं एक सॉफ्टवेअर लावलं, हा आता ते मॅन्युअली एक आपण सगळ्या गोष्टी करत होतो समजा, तर मग ते सॉफ्टवेअर लावल्यामुळे काय आलं की आपल्याला तो इझिली डेटा आला, इझिली सगळ्या गोष्टी मिळतात, बरोबर आहे? आता त्याच्यात खूप गोष्टी अशा आहे की ते तिला इनपुट द्यावं लागतं, तिला सगळं करायला लागतं श्वेताला. पण आज असे एच आर एम एसचे पण काहीतरी आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन दिले की एच आरचीच गरज नाही म्हणे. का गं? अरे हसू नका, मी तुम्हाला सांगतो ना, खूप इम्पॉर्टंट आहे. येतंय का लक्षात? तर ही रियालिटी आहे मार्केटची.
आपल्या फील्डमध्ये ज्या गोष्टी आपण एक्सपेक्ट करत होतो की दहा वर्षांनी अपग्रेड होतील, ते जसं डीप सीक आलं तर पहिले ए आय आलं, open A I, chat G P T, त्या कंपनींना कसं वाटलं आता कोणीच नाही, आपल्या पुढची कोणतीच टेक्नॉलॉजी येणार नाही. बरोबर आहे का नाही? एका दिवा दिवसात एनव्हीडियाचे आजपर्यंतचे सगळ्यात मोठं मार्केट क्रॅश जे झालं ते डीपसीक आल्यानंतर झालं. म्हणजे त्याची मोनोपोली होती ना त्याची.